नमस्कार मैत्रिणी आणि मित्रांनो, Vaiju's cookhouse या माझ्या मराठी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी कॅमेरासमोर एक विनंती करण्याकरता आहे. पहिली विनंती म्हणजे की हे जर चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल किंवा माझं English channel Vaiju's cookhouse हे पण सबस्क्राईब केलं नसेल तर ते दोन्ही चॅनल प्लीज सबस्क्राईब करा. तसेच जो व्हिडिओ तुम्हाला आवडेल त्याचा थम्सअप असं जे असतं त्याच्यावर टिक करा किंवा टॅप करा. त्याचप्रमाणे तुमचे जे काही विचार असतील ते खाली कमेंट बॉक्समध्ये द्या आणि हे जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. तसेच जेव्हा मी नवीन व्हिडिओ करेन त्याची इन्फॉर्मेशन किंवा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्याकरता बेल आयकॉन असते ती सुद्धा दाबा. धन्यवाद.
या वांग्याच्या थालीपीठासाठी मी वांगं भाजून सोलून गार करून कुस्करून घेतलेलं आहे आणि पुढच्या कृतीकरता आपण ओट्याकडे जाऊ. आता इथे मी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. जेवढं आपलं वांगं असेल त्या हिशोबाने ते भाजणी आपली घ्यायची आहे. नंतर कांदा घालते आहे त्याच्यामध्ये आणि कोथिंबीर. हे घातल्यानंतर मग आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घाला. मला कमीच लागतं आणि हे जरा तिखट तिखटवालं आहे, कश्मीरी लाल मिरची नाही आहे, त्यामुळे मी थोडं कमीच घातलेलं आहे. तर हे घातल्यानंतर आधी हेच सगळं नुसतं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आधी पाणी घालून चालणार नाही, कारण वांग्याला खूप ओलावा असतो. त्यामुळे वांगं आणि ही भाजणी चांगली एकजीव झाली की आपल्याला अंदाज येईल किती पाणी लागणार आहे ते, आणि त्यानुसार थोडं थोडं पाणी घालून आपण ही थालीपीठाचा आपला गोळा आपण तयार करून घेऊ. जसा आपण नेहमी करतो तसा करून घ्यायचा आणि थोडा वेळ झाकून ठेवायचा. तसं मी आता हा थोडा वेळ झाकून ठेवते आहे. 5-7 मिनटं झाली आहेत. आता इथे मी थालीपीठ लावायला घेते. त्याच्याकरता माझ्या डोशाच्या तव्याला, बिडाचा जो तवा आहे त्याला तेल लावून घेतले आधी हाताने, आणि थालीपीठाचा आपल्याला जेवढा आकार पाहिजे त्या हिशोबाने गोळा घेऊन तो आपल्याला पाहिजे त्या जाडीनुसार थापून घ्यायचा आहे. त्याला मध्ये 5 भोकं करायची बोटाने आणि मग त्याच्यात आपण तेल घालायचे. त्याप्रमाणे मी हे करून घेते. आणि आता गॅस लावून झाकण ठेवून आपण जसं नेहमी एका बाजूने झाकण ठेवून वाफवून घेतो तसं मी हे थालीपीठ करणार आहे. आता हे एका बाजूने वाफवलं गेलं की मग ते आपल्याला उलटायचं आहे आणि उलटून त्याचे अर्धे भाग करून परत बाजूने खरपूस भाजून घ्यायचं आहे. तसं मी आता हे खरपूस आधी भाजून घेते आहे. व्हिडिओ खूप मोठा होऊ नये म्हणून काही काही ठिकाणी स्पीड वाढवलेला आहे.
असं हे वांग्याचं थालिपीठ खरपूस भाजलेलं तयार झालेलं आहे खाण्याकरता. यात साधारण 3 या एवढ्या मध्यम आकाराची 3 थालीपीठं होतात. आता हे थालीपीठाबरोबर मी नेहमीप्रमाणे दही घेतलं आहे, थोडंसं त्याच्यावर तिखट भुरभुरलं आहे. नंतर खुराशणीची चटणी आहे आणि तूप आहे. तूप आणि दही हे तर आवश्यकच असतं. चटणी तुम्ही कुठलीही घेऊ शकता, खुराशणीची घ्या, दाण्याची घ्या, खोबऱ्याची घ्या, कुठलीही घ्या. आता या थालीपीठाचा मी आस्वाद घेते आहे. तुम्ही पण हे थालीपीठ करून बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमचे जे काही विचार असतील ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. त्याचप्रमाणे तुम्ही काही वेगळ्या पद्धतीने करता का ते सुद्धा माझ्याशी तुम्ही शेअर करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.